आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो, नमस्कार. Maha JOB ALert या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण रोज नवनवीन सरकारी नोकरीच्या संदर्भात अपडेट देत असतो. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागाच्या निघालेल्या मेगा जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागाअंतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक निम्न श्रेणी तसेच तांत्रिक संवर्गातील एकूण 255 पदांच्या सरळसेवा भरतीकरिता अपर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक, कारागृह व सुधार सेवा, महाराष्ट्र राज्य, पुणे या कार्यालयाकडून महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांच्या केंद्रावर ऑनलाईन कॅम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा घेण्यात येणार आहे. विविध पदांच्या भरतीकरिता जाहिरात विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. या भरतीकरिता पदांनुसार पात्रताधारक असणाऱ्या पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात आले आहे. सुवर्णसंधी कुणाला आहे ते बघूया. 10वी, 12वी, पदवीधर, graduate, ITI, D pharmacy, B pharmacy, D.Ed, DMLT व पदानुसार पात्रता असलेल्या कोणत्याही प्रवर्गातील पुरुष व महिला उमेदवारांना महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागात नोकरीची सुवर्णसंधी उपलब्ध आहे. पदाचे नाव व शैक्षणिक पात्रता. 1. लिपिक क्लार्क कारकून, जागा 125. शैक्षणिक पात्रता पदवीधर, ग्रॅज्युएट. कोणत्याही शाखेतील उमेदवार अर्ज करू शकणार आहे. लिपिक या पदासाठी नियुक्तीचे झाल्याच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक राहील. टायपिंग परीक्षा पास होऊन प्रमाणपत्र सादर करण्याकरिता 2 वर्षांची मुदत देण्यात आली आहे. 2. वरिष्ठ लिपिक सिनियर क्लार्क, जागा 31. शैक्षणिक पात्रता पदवीधर, ग्रॅज्युएट. कोणत्याही शाखेतील उमेदवार अर्ज करू शकणार आहे. 3. लघुलेखक निम्न श्रेणी, जागा 4. पात्रता 10वी पास किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण तसेच शॉर्टहँड उत्तीर्ण, स्पीड 100 प्रति शब्द मिनिट व टाईपरायटिंग उत्तीर्ण, मराठी इंग्रजी 40 प्रति शब्द मिनिट. 4. मिश्रक औषधनिर्माता, जागा 27. पात्रता 10वी व 12वी उत्तीर्ण व डी फार्मसी किंवा बी फार्मसी उत्तीर्ण. 5. शिक्षक, जागा 12. पात्रता 10वी व 12वी उत्तीर्ण व शिक्षण पदविका म्हणजे डीएड उत्तीर्ण. 6. प्रयोगशाळा तंत्रज्ञ, जागा 8. पात्रता 12वी सायन्स व DMLT किंवा BSc उत्तीर्ण. 7. तांत्रिक पदे: शिवणकाम निदेशक, सुतारकाम निदेशक, ताणाकार, विणकाम निदेशक, यंत्रनिदेशक, लोहार दिग्दर्शक, कतारी, जोडारी, प्रिपेटरी. पात्रता 10वी पास व ITI pass. एकूण जागा 255. वयोमर्यादा काय दिली आहे ते बघूया.
सर्व पदांकरिता वयाची अट उमेदवाराचे वय दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी खुल्या म्हणजे ओपन प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान 18 वर्षे व कमाल 38 वर्षे व सर्व मागासवर्गीय उमेदवार, आर्थिक दुर्बल घटक व अनाथ उमेदवार यांना किमान 18 वर्षे आणि कमाल 43 वर्षापर्यंत आहे. अपंग, दिव्यांग, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, अनाथ उमेदवार, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू उमेदवार यांना शासकीय नियमानुसार वयात सूट देण्यात आली आहे. माहिती पत्रकात तशी सविस्तर माहिती देण्यात आली आहे. आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या Maha JOB ALert चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे रोज येणारे नोकरीविषयक जाहिरातींचे अपडेट आपल्याला वेळेवर मिळतील. अर्ज कसा करावा? 1. उमेदवारांनी मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचून घ्यावी, तसेच पदानुसार व प्रवर्गनिहाय जागा बघून त्यानंतर सदर अर्ज फक्त दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावरूनच ऑनलाईन पद्धतीने भरणे आवश्यक आहे. 2. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ http://www.mahaprisons.gov.in. उमेदवारांनी या अधिकृत संकेतस्थळावरूनच विहित कालावधीत ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक राहील. 3. विहित पद्धतीने ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने विहित कालावधीत भरणे आवश्यक आहे. 4. ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता अधिकृत लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. उमेदवारांसाठी महत्त्वाचे. 1. सविस्तर जाहिरातीचा तपशील http://www.mahaprisons.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. 2. परीक्षा दिनांक व परीक्षाबाबतची माहिती http://www.mahaprisons.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांच्या प्रवेशपत्राद्वारे कळविण्यात येईल. वर दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावर फॉर्म ऑनलाईन भरण्याची लिंक देण्यात आली आहे. 3. परीक्षेस प्रवेश दिलेल्या उमेदवारांची प्रवेश प्रमाणपत्रे ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावर http://www.mahaprisons.gov.in उमेदवारांच्या प्रोफाईलद्वारे परीक्षेपूर्वी सर्वसाधारणपणे 10 दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येतील. परीक्षा फी संदर्भात माहिती बघूया. सर्व पदांकरिता अराखीव म्हणजे खुल्या ओपन प्रवर्गातील उमेदवारांना 1000 रुपये व सर्व प्रवर्गातील मागासवर्गीय उमेदवार, आर्थिक दुर्बल घटक यांना सर्वांना 900 रुपये परीक्षा फी आहे. माजी सैनिक उमेदवारांना कोणत्याही प्रकारची परीक्षा फी लागणार नाही. माजी सैनिकांना परीक्षा फी भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप.
परीक्षा ही ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येईल. परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात असतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास अधिकाधिक 2 गुण ठेवण्यात येतील. अर्ज सादर करण्याचा कालावधी. सदर ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात 1 जानेवारी 2024 पासून होणार असून अर्ज करण्याची शेवटची मुदत 21 जानेवारी 2024 पर्यंत असणार आहे. परीक्षेचा दिनांक व कालावधी http://www.mahaprisons.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांच्या प्रवेशपत्राद्वारे कळविण्यात येईल. फॉर्म ऑनलाईन भरण्याची अंतिम मुदत 21 जानेवारी 2024 पर्यंत असणार आहे.
नवनवीन सरकारी नोकरीविषयक जाहिरातींचे अपडेट व जनरल नॉलेज संदर्भात माहिती फ्रीमध्ये मिळविण्यासाठी आपल्या Maha JOB ALert चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.